Dhiraj Lingade.
सभापती महोदय, राज्याच्या गोरगरीब जनतेला आरोग्याची काळजी घेण्याकरता शासनाने ही जी राजीव गांधी जीवनदायी योजना आणि ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना ज्या सुरू करण्यात आलेल्या या संदर्भामध्ये योजनेतील कोणतंही पॅकेज हे परिपूर्ण आज नाही आहे. सर्व रोगांच्या उपचारांकरता दिले जाणारं पॅकेज हे सरकारनं वाढवण्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. मंत्री महोदयांना मी या ठिकाणी लक्षात आणून देऊ इच्छितो की एखाद्याला जर हार्ट सर्जरी करायची असेल तर याच्यासाठी 1.25 लाख रुपयाचं पॅकेज त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता हे 1.25 लाखाच्या पॅकेजमध्ये सर्व डिस्पोजेबल औषधी, हॉस्पिटल चार्जेस आणि सर्जन चार्जेस हे चार्जेस भरतीपासून फक्त 2 महिन्यापर्यंत याचा कालावधी देण्यात आलेला आहे. परंतु एखादा पेशंट हा जर जास्त सिरियस झाला किंवा नंतर त्याला अजून गरज पडली तर याच्यापेक्षा जास्त पैसा हा त्या हॉस्पिटलला देण्यात येत नाही. हे 2 महिन्यापर्यंतच हे चार्जेस त्यामध्ये लागू आहे. किंवा उदाहरणार्थ द्यायचं असलं तर एखाद्याचं समजा वॉल रिप्लेसमेंटचं ऑपरेशन असेल तर त्याला 1,35,000 रुपयाची रक्कम या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे. परंतु ती सिंगल वॉल करता जर असेल तर ठीक आहे, परंतु एखादा पेशंटला डबल वॉल ऑपरेशन करायचं असेल तर डबल वॉलच्या ऑपरेशन करता जवळपास 1,40,000 ते 1,50,000 खर्च हा फक्त त्या ऑपरेशनचाच खर्च आहे. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये 1,35,000 ही रक्कम त्या हॉस्पिटलला परवडत नाही. त्यामुळं हे जे दर ठरवण्यात आले होते हे दर हे फार पूर्वी ठरवण्यात आले होते. माझ्या माहितीनुसार काही दर हे 2022 मध्ये रिव्हाइज पण आपण केले होते. परंतु मंत्री महोदयांना या माध्यमातून मी विनंती करतो की हे जे दर आहे हे फक्त हार्टचं ऑपरेशन असेल किंवा वॉल रिप्लेसमेंट असेल किंवा इतर सुद्धा जे बाकीचे जे काही सगळे विभाग आहे, ऑर्थोपेडिकचे पण जे काही सगळे विभाग आहे त्यामध्ये या सर्व रेटचं रिव्हाइज करण्याची गरज आहे आणि ह्या समितीद्वारे हे आपण तात्काळ करावे ही अशी एक छोटीशी करणार का असे मी आपल्याला या ठिकाणी विचारतो.
प्रश्न विचारता.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी काही मागणी मांडलेली आहे त्यापूर्वीच मी उत्तर दिलंय की ज्या पद्धतीनं आता नवीन जे पॅकेज 5 लाखाचं आपण करतोय त्याच्यामध्ये ह्या ज्या काही सगळ्या उणीवा आहेत त्या सगळ्या उणीवा सुद्धा दूर करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे आणि ते गरजेचं पण आहे. बऱ्याच वेळा असं होत असतं की या सगळ्या गोष्टींसाठी जर काय दर अधिक घ्यायला लागले तर साहजिकच पेशंट पॅनिक होतो. त्यामुळे साहजिकच या सगळ्यांबद्दल जे डॉक्टर्स आहेत, प्रायव्हेट डॉक्टर्स, त्यांना सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये बोलणार आहोत, कारण नंतर त्या सगळ्यांच्या ज्या तक्रारी येतात त्याच्यापेक्षा त्यांचंही म्हणणं महत्त्वाचं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्या पॅकेजचा उपयोग लोकांना होईल.